जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे प्रसूतीनंतर प्रकृती खालावलेल्या महिलेचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद भंडारा पोलिसांनी घेतली आहे. नागपूर जिल्ह्यातील पानमारा येथील माधुरी नरेश मेश्राम, वय 25 वर्षे, या गर्भवती महिलेची दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजून 50 मिनिटांच्या दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे प्रसूती झाली. तिने एका मुलीला जन्म दिला. मात्र त्याच दिवशी सायंकाळी 7 वाजता दरम्यान माधुरी मेश्राम हिची प्रकृती बिघडल्याने तिला पुढील उपचाराकरिता मेडिकल कॉलेज नागपूर येथे रेफर करण्यात आले. तिच्यावर उपचार सुरू असताना दिनांक 27 नोव्हेंबर रोजी रात्री 1 वाजता दरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस बूथ नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन भंडारा येथे दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता दरम्यान प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन भंडारा येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक कुंभारे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.